पंढरपूर तालुक्यातील कासेगावातील ही एक दुःखद घटना घडलेली आहे. आता आपण जिथं घटना घडलेली आहे त्या स्पॉटवर आलेलो आहे. कासेगावातील एकाच कुटुंबातील चार व्यक्तींनी आत्महत्या केलेली आहे. एक जोडपं आहे आणि त्यांची दोन मुलं, मामाजी आसबे त्यांची पत्नी व लहान दोन मुले यांनी या ठिकाणी आत्महत्या केली आहे. त्या स्पॉटवर आपण आलेलो आहे. पहिल्यांदा पत्नी व दोन मुलांनी या विहिरीमध्ये, कॅमेरा तिकडे, या विहिरीमध्ये आत्महत्या केली. ती दुःखद घटना पाहून त्या मुलाच्या वडिलांनी म्हणजे मामाजी आसबे यांनी घरामध्ये जाऊन नंतर गळफास घेतला असं स्थानिकांचं म्हणणं आहे. ही घटना अतिशय दुःखद आहे. समाजामध्ये अशा घटना ह्या मनाला छेदून टाकतात, हृदय पिळवटून टाकणाऱ्या ह्या घटना आहेत. अतिशय दुःखद घटना आहे. त्यांचे जे काही इतर शेजारी नातेवाईक आहेत त्यांना विचारूया आपण नेमकं काय झालं, काय विषय होता आणि कशासाठी ही घटना घडली, काय सांगाल?
अं, विषय म्हणजे त्यांचा असा वादबीद कधी वगैरे होत नव्हता. फक्त मामाजी शहाजी आसबे हा जो अं, होता हा व्यसनाच्या आरी गेलता आणि इथं त्याला दारू प्यायला इथं शेजारी दोन दुकान आहेत, त्याला जवळच झालती ती दुकानं आणि त्याला किती जरी सांगितलं तर ती उठलं की तिथं लगेच जाऊन दारू पिऊन येत होता आणि त्याला सगळेजण सांगत होते दारू पिऊ नको, दारू पिऊ नको. मग ती असं ऐकत नव्हतं. मग ती जास्त दारूच्या व्यसनाच्या आरी जाऊन जाऊन मग त्याच्या पत्नीला सहन झालं नाही ती ती गोष्ट, सारखं दारू पिणं. तिने येऊन इथं अं,
पत्नी व त्यांच्या दोन मुली, पत्नीचं नाव काय होतं
त्यांचे मुलं दोन आणि तिने ही मोनाली अं, मामाजी आसबे,
आणि लहान अं, मुलांचे नाव काय होतं?
ऐश्वर्या अं, मामाजी आसबे. त्याचं वय होतं पोरीचं सहा वर्ष आणि पोराचं चार वर्ष वय होतं. अं, त्याचं होतं कार्तिक मामाजी आसबे आणि मोनालीचं सत्तावीस वय होतं आणि मामाजीचं पस्तीस होतं.
मग त्या तिघांनी या विहिरीमध्ये येऊन आत्महत्या केली. नंतर त्यांच्या वडिलांनी घरामध्ये गळफास घेतला असं बोललं जाते. तर त्याचं नेमकं कारण काय होतं, कशामुळे त्यांनी असं केलं?
त्याचं कारण म्हणजे ते पिऊन नशातच होतं पूर्ण आणि ती त्याला म्हणजे हे झालं, ती घरी आम्ही त्याला नेलं, ती मुलांचं सगळं त्याला दिसायला लागलं शाग वगैरे ही ती ती म्हणला मला ही बघू वाटत नाही, मी राहणार नाही म्हणला.
हम्म.
मग आम्ही त्याला खूप प्रयत्न केला लक्ष ठेवायचं आणि नंतर त्याला आम्ही मामाच्या घरी पाठवलं. इथंच त्याच्या मामाचं घर आहे. मग त्यांना म्हणलं ह्याच्यावर लक्ष ठेवा म्हणलं. मग त्यांनी काय केलं, लक्ष होतं त्यांचं, पण ती थोडंसं दुर्लक्ष झाल्यानंतर झोप बीप लागल्यानंतर त्यांनी काय केलं, अं, थो- बारका स्कार्फ होता, त्यानं चार वाजता चारच्या दरम्यान आत्महत्या केली गळफास घेऊन.